Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, आपली ही शिमला मिरचीची भाजी इतकी मस्त टेस्टी झालेली आहे अगदी, आणि अगदी नवीन पद्धतीने बनवलेली आहे. मुलं पण अगदी आवडीने खातील. त्यांना डब्यामध्ये द्या, एक चपातीच्या ऐवजी 2 चपात्या खातील. चला तर मग बघूया आपण ही शिमला मिरची अगदी नवीन पद्धतीने भाजी कशी बनवायची आहे ते. आज आपण मुलांच्या डब्यासाठी कॅप्सिकम म्हणजेच शिमला मिरचीची अगदी खूप छान पद्धतीने अशी ही भाजी बनवणार आहोत. ही भाजी इतकी छान टेस्टी लागते की मुलांचा डब्बा अगदी मिनिटामध्ये संपेल. भाजी बनवण्यासाठी मी 2 मोठ्या शिमला मिरच्या चांगली धुवून घेतल्या आहेत आणि ह्या अशा उभ्या पातळ चिरून घेतलेल्या आहेत. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. 2 टेबलस्पून मी शेंगदाणे आहेत हे भाजून सोलून घेतलेले आहेत. 1 टेबलस्पून आपण तीळ घेतलेले आहेत, थोडेसे गरम करून घेऊया. तीळ गरम झालेले आहेत, काढून घेऊया. 1 टेबलस्पून सुकं खोबरं आहे, हे मी किसून घेतलेलं आहे, ते पण थोडंसं आपण गरम करून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर वाटून घेऊया. खोबरं मी मिक्सरमध्ये काढणार नाहीये, कारण का हे बारीक ह्यानी मी किसून घेतलेलं आहे. विस्तव बंद करूया. 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालेलं आहे, थोडीशी आपण मोहरी घालूया, थोडेसे आपण जिरे घालूया, हिंग घालूया. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा मी उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे, तो घालूया. कांदा थोडा आपण सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मंद विस्तवावरतीच आपण हा परतून घ्यायचा आहे, साधारणपणे 2 मिनिटे. थोडासा आपण कढीपत्ता घातलेला आहे. कांदा थोडा परत एकदा हलवून घेऊया. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. कांद्याला थोडंसं आधी आपण मीठ घालून घेऊया आणि नंतर आपण भाजी घातल्यानंतर परत थोडंसं मीठ घालूया. कांदा परतताना थोडंसं मीठ घातलं की कांदा छान लवकर शिजतो आणि स्वादिष्ट पण लागतो.
कांदा आपला परतून झालेला आहे. थोडीशी आपण हळद घालूया, थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालूया, साधारणपणे 1 टीस्पून घातली किंवा जसं आपल्याला तिखट पाहिजे असेल त्याच्याप्रमाणे. त्याच्यानंतर थोडासा आपण गरम मसाला घालूया आणि मिक्स करूया. थोडीशी आपण धने जिरे पावडर पण घालूया, त्याच्याने पण अगदी छान टेस्ट येईल अगदी. मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण शिमला मिर्च घालायची आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. हे चांगलं आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. मंद विस्तवावरती आपण आता ही भाजी शिजवून घ्यायची आहे. वरती झाकण ठेवूया. साधारणपणे 5 मिनिटं मंद विस्तवावरती शिजवून घेऊया. मधून मधून आपण 1-2 वेळा झाकण काढून हलवून घ्यायची. शेंगदाणे आणि तीळ आपण कुटून घेतलेले आहेत आणि आता हे थोडंसं आपण हे खोबरं आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. झाकण काढलेलं आहे, भाजी आपली झालेली आहे. आता शेंगदाण्याचा कूट आणि तीळ हे घालूया आपण ह्याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आपण थोडीशी चवीपुरता साखर घालायची आहे, त्याच्याने अगदी भाजी खूप छान टेस्टी लागते आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. मग साखर घातल्यानंतर मिक्स करूया. 1 मिनटं जरा फक्त आपण परतून घ्यायची आहे आणि मग विस्तव बंद करायचा आहे. भाजी परतून झालेली आहे, विस्तव बंद करूया. थोडीशी मी याच्यामध्ये आमचूर पावडर पण घातलेली होती. आता आपण सर्व करूया. वाव, हे बघा आपली ही शिमला मिरची झटपट अशी भाजी इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. मुलांचा डब्बा पण अगदी मिनिटामध्ये संपेल. छान अगदी पौष्टिक भाजी आहे, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.